Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. रामदास कदम यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं त्यावेळच्या काही घडामोडींचा उल्लेख करून खळबळ उडवून दिली आहे. ते त्यांच्या भाषणात म्हणाले, माझी एकनाथ शिंदेंना विनंती आहे, शिवसेना प्रमुखांचे निधन कधी झालं, त्यांचा मृतदेह किती दिवस मातोश्रीवर ठेवला होता याची माहिती काढा. त्यांच्या या विधानावर आता नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
हो, पण खरंच आहे ते. उद्धव ठाकरे याचं उत्तर द्यावं. स्वित्झर्लंडला कोणाला पाठवलेलं होतं, स्वित्झर्लंडवरून कोण येण्यासाठी थांबलेलं आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसाठी सगळी ती प्रक्रिया उशीर करायला लावली, याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे ना. रामदास कदम साहेबांचा बाण अतिशय योग्य दिशेने चाललाय, याचं उत्तर दिलं पाहिजे. स्वित्झर्लंडच्या कुठल्या फ्लाईटवरून कोण येणार होतं, त्यासाठी कोण वाट पाहत होतं, कुठल्या कागदपत्रासाठी, कुठल्या प्रॉपर्टीसाठी उशीर केला, उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
हातांचे ठसे देखील घेतले असं ते म्हणतात बाळासाहेबांचे.
हो, म्हणून उत्तर मागा ना उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, मातोश्री पण मागितलं पाहिजे.
मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी अमित शहांच्या हातामध्ये एकनाथ शिंदेनी कुऱ्हाड दिली.
काय काय काय
मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचे प्रयत्न अमित शहा करतायत.
मुंबई महापालिका जाहीर झाली आहे तरी काय
शेतकऱ्याच्या प्रश्नावर उद्धव ठाकरे मोर्चा काढतील.
पहिला मोर्चा मातोश्रीवर काढावा. मोर्चा काढायची एवढीच खाज आहे ना, पहिला मातोश्रीवर काढायचा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ना बांद्यावर काय दिलं ना कुठं चांद्यावर मध्ये काय दिलंय.
पहिल्यांदा मराठवाड्यात असं घडतंय की मत्स्य व्यवसायिकांचं नुकसान झालंय, त्या संदर्भात कोणीतरी मंत्री येऊन पाहणी करत, त्यामुळे इथले जे मत्स्य व्यावसायिक आहेत त्यांना मोठी अपेक्षा आहे. आज घोषणा करणार काय नेमकं?
बघा काय, पहिलं आम्हाला मदत निश्चित पद्धतीने करायची आणि आम्ही कोणाला काय मदत करायची ह्याचा अभ्यास करण्यासाठी आलेलो आहे. म्हणून तुम्ही जेवढं सकारात्मक पद्धतीने आमच्या खात्याकडे पाहता हे आमच्यासाठी स्वागतार्ह गोष्ट आहे. पण तुम्हाला तुमच्या माध्यमातून मराठवाड्यातला माझ्या सगळ्यात मच्छीमार बांधवांना विश्वास आहे, झालेल्या प्रत्येक नुकसानीचं भरपाई सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने करू, हा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना देतो. कोणालाही आम्ही खाली ठेवणार नाही. आमची इच्छा आहे की आमच्या मच्छीमारांनी स्वतःच्या पायावर परत एकदा उभं राहून आपल्या मत्स्य तळ्यांमध्ये भरभरून उत्पादन करावं, योग्य उत्पादन करावं, जेणेकरून त्यांना त्यांच्या घरात परत आर्थिक सक्षमता यावी, ह्या दृष्टिकोनातून माझा हा दौरा आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.